Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचे स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. फक्त योग्य आणि मनाला पटणाऱ्या उमेदवाराचाच प्रचार करेल असे सांगत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते सुनील देशमुख यांनी आपली नाराजी पुन्हा एकदा बोलून दाखवली आहे. नागपुरात सलील देशमुख यांचा स्वतःच्या मतदारसंघात स्वतःच्या पक्षाशी आघाडी करून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढणाऱ्या शेकापच्या उमेदवाराचा प्रचार करण्यास एक प्रकारे नकार दिलाय. दरम्यान सलील देशमुख यांची खरी नाराजी काटोल येथील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी संदर्भात आहे. आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यातील 6 नगरपालिका क्षेत्रामध्ये एकूण 45 मतदान केंद्र संवेदनशील म्हणून निश्चित करण्यात आली आहेत. विधानसभा निवडणुकीत देखील बीडमधील काही मतदान केंद्र संवेदनशील म्हणून घोषित करण्यात आले होते. यानंतर आता नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या उद्देशाने पोलीस प्रशासनाने पाहणी करून या केंद्राची माहिती घेतली आहे. पालघरमध्ये शेकडो कोटींच्या जमिनीचा घोटाळा समोर आला आहे. पालघरच्या तलासीर येथील काजळी सहकारी सामुदायिक शेती संस्था मर्यादित संस्थेची मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग लगत असलेली 55 एकर जमीन संस्था संचालकसह तत्कालीन सहाय्यक निबंधक असलेल्या अधिकाऱ्याने कवडीमोल दराने विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. 2022 साली या 55 एकर जमीनची किंमत शासकीय किमतीनुसार 7 कोटी रुपये असताना देखील या संस्थेचालक आणि सहाय्यक निबंधकाने केवळ 70 लाखांना या जमिनीची विक्री केली आहे. बदलापूरमध्ये शिंदे गटाचे शहराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या कुटुंबातील तब्बल 6 जणांना एकाच वेळी उमेदवारी मिळाल्यानंतर घराणेशाहीचा मुद्दा ऐरणीवर आलाय. या मुद्द्यावरून शिवसेना शिंदे गटावर विरोधकांनी जोरदार टीकास्त्र टाकले आहे. आता कल्याण डोंबिवलीसह अन्यत्र त्यांची पुनरावृत्ती नको याची काळजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने आणि भाजपने मोठे निर्णय घेतल्याची माहिती समोर येत आहे. आता एकाच घरात केवळ दोघांना उमेदवारी देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय. त्यामुळे स्वतः पत्नी, मुलगा, सून, जावई अशा गोतावळ्याला उमेदवारीची खिरापत मिळेल याकरिता एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उड्या मारलेल्या आणि आता उड्या मारल्याच्या बेतात असणाऱ्यांची चांगलीच अडचण होणार आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आज एक वर्ष झाले आहे. दरम्यान देशमुख कुटुंबाचा आणि मस्साजोग ग्रामस्थांचा न्यायाचा लढा आजही सुरू आहे. या प्रकरणातील कुकर्मींना शिक्षा झाली पाहिजे हा आमचा एकच उद्देश असल्याची माहिती दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी दिले. ही गुन्हेगारी संपवणार असल्याचा शब्द आम्हाला मुख्यमंत्र्यांनी दिला असल्याचेही ते म्हणाले होते. प्रथम पुण्यस्मरण निमित्त आज मस्साजोग येथे कीर्तनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचेही त्यांनी सांगितले. नाशिकमध्ये साधुग्राम उभारण्याच्या नावाखाली 1800 झाडांची होणारी कत्तल हा विकासाच्या आड लपलेला विनाशाचा अजून एक नमुना असल्याची तीव्र टीका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली आहे. काही वर्षांपूर्वी भाजप सरकारने कोट्यवधी झाडं लावण्याचा दावा केला होता. ती झाडं कोठे दिसली नाहीत असे सांगत तत्कालीन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा उल्लेख न करता टोला लगावला आहे. मुनगंटीवार 33 कोटी वृक्ष लागवड राबवली होती, मात्र या योजनेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप झाला होता. मात्र त्यांनाही क्लीन चिट मिळाली. आता मंत्री गिरीश महाजन यांनी एका झाडाच्या बदल्यात 5 पट झाडे लावण्याची भाषा केली जात आहे. नाशिकमध्ये 2027 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीला वेग आला असून तपोवन परिसरातील 1550 एकर जागेवर साधू महंतांसाठी साधुग्राम उभारण्याचे काम नियोजित आहे. मात्र या बांधकामासाठी सुमारे 1800 झाडे तोडण्याचा प्रस्ताव असल्याने स्थानिक नागरिक आणि पर्यावरण प्रेमींमध्ये तीव्र नाराजी उसळली आहे. वृक्षतोडीच्या विरोधात नाशिककरांसह पर्यावरण कार्यकर्ते आणि काही सेलिब्रिटीही रस्त्यावर उतरत आंदोलन करत आहेत. तर ठाकरे बंधूंसह अनेक राजकीय नेत्यांनी देखील वृक्षतोडीला कडाडून विरोध केला आहे. राज्यात सध्या नगरपालिका, नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. स्थानिक पातळीवरील या निवडणुकीत चक्रावून सोडणाऱ्या अनेक युत्या, आघाड्या आकाराला येत आहे. म्हणजेच राज्याच्या केंद्राच्या राजकारणात परस्परांच्या विरोधात असलेले पक्ष जिल्हा, तालुका पातळीवर एकत्र येऊन निवडणूक लढवत आहेत. आता शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी करमाळा नगरपालिका निवडणुकीत शिवसेना प्रचाराला हजेरी लावली. शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भरभरून कौतुक केलं. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिलदार व्यक्तिमत्व आहे. अमेरिकेने भारतावर टॅरिफ लावला आहे. भारत रशियाकडून तेलाची खरेदी करतो आणि म्हणून आपण भारतावर 50% टॅरिफ लावल्याचं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं होतं. भारत आणि चीन रशियाकडून तेलाची खरेदी करतात. या पैशांचा वापर रशिया हा युक्रेन विरोधातील युद्धात फंड म्हणून करत आहे. त्यामुळे युक्रेन आणि रशियामध्ये युद्धविराम होत नसल्याचा आरोप देखील डोनाल्ड ट्रम्प यांनी केला आहे. दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी लावलेल्या टॅरिफचा मोठा परिणाम हा भारताच्या GDPवर होऊ शकतो असा अंदाज तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येत होता. मात्र हे सगळे अंदाज साफ चुकल्याचं आता समोर आलं आहे. GDPची आकडेवारी समोर आली असून भारतानं मोठी झेप घेतल्याचं दिसून येत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.